मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं कुणाला? जर त्याला म्हणलं रस्त्याने फिरू देणार नाहीत कोणी, पण मंत्र्याला धमकी देणार. कोण नाही धमकीत मंत्र्याला, कोण इशारे देत नाही मंत्र्याला. प्रत्येकजण मंत्र्याला देतो, कारण तो एक पालकत्व त्याने स्वीकारलेला असतं, एक संविधानाच्या पदावर बसलेला असतो, त्याच्या संग जात जोडीचे.
आज जालना येथे भव्य असा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघतोय जालन्यामध्ये प्रतिसाद कशा पद्धतीने भेटत आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या न्याय हक्कासाठी आज पूर्ण समाज रस्त्यावर आलेला आहे. यात दलित समाज असेल, मराठा समाज तर मोठ्या प्रमाणावर आहे, मुस्लिम समाजही सहभागी झालेला आपल्याला बघतोय. सकल ओबीसी समाजसुद्धा आज न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आपण बघतोय. जालना जिल्ह्यातलं हे दृश्य आहे. आपण बघतोय की कशा पद्धतीने की हे पूर्ण जालनाकर, पूर्ण जालन्यात म्हणजे मराठवाड्यातली राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला जालना जिल्ह्यातलं हे दृश्य आहे. आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणात लोक जालन्यात जमलेले आहे. जालन्यातल्या ह्या सभेकडं प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे, प्रत्येकाच्या भावनाही पेटलेल्या आहे. ह्या सभेसाठी माननीय जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असेल किंवा संभाजीराजे असतील, कोण कोण येणार आहेत, कोण कोण सहभागी झालेला आहे आपण बघतोय. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख सुद्धा सहभागी झालेले आहेत, त्यांची कन्या आहे आणि मोठ्या प्रमाणात या रेकॉर्ड ब्रेक अशा या जालन्याच्या सभेकडे आपण लक्ष लावून राहिलेलो आहे. आपण बघतोय की हे जे दृश्य आहे, ड्रोननी टिपलेले दृश्य, आपण बघतोय की कशा पद्धतीने जालन्यातला हा जो मोर्चा आहे, काळे ध्वज असतील, काळे फीत असेल, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेला आहे, गाड्या असतील, फोर व्हीलर असतील, प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांचा हा द्वेष असेल, रोष असेल, न्याय मागण्यासाठी जनता आज रस्त्यावर आलेली आपल्याला बघायला मिळतीये. जनता मोठ्या प्रमाणात झेंडे असेल, काळे ध्वज निदर्शनं करण्यासाठी, सरकारकडं न्याय मागण्यासाठी आणि जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्या शिक्षा होण्यासाठी रस्त्यावर जनता उतरलेली.
मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मागतोय, न्याय मागतोय. तो जर तुम्हाला जातीवाद वाटत असला तर वाटू द्या, मी हटणार नाही. मराठ्यांच्या पाठीमागं ठाम उभा राहणार आहे.
सरकारमधले कोणते मंत्री धनंजय मुंडेंना पाठीशी घालते असं आपल्याला वाटतं, मोठे मंत्री?
मी त्याच्यावरती कधीच बोललो नाही. मी कधी बोललो? ज्या दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धनंजय मुंडेचं नाव घेतलं. आधी घेतलं का त्याचं तोंडावर नाव? कारण तो मंत्री आहे, तो सरकारमध्ये, तो जातीचा नाही आहे. मी त्याला त्यावेळेस बोललो, तो हे लोक आवरेव, तर त्याने ते आवरायच्या ऐवजी ती लाभार्थी टोळी उठिली. पिकेमे खाय, गटार खाय, नाल्या खाय, कुठं दगडं गोटे खाय, नद्या खाय, राख खाय, काही खाय, ही टोळी उठिली. आणि तुम्ही गुंडाला पोचता, आरोपीच्या पाठीमागं तुम्हाला ही रोड पाडायची आता. आणि तुमच्या घरात माणूस मेल्यावर किंवा एखाद्याने मारल्यावर आम्ही प्रत्यामोर्चेच काढायचे, ही रोड पाडायची का धनंजय मुंडेला? मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं कुणाला?
जर त्याला म्हणलं रस्त्याने फिरू देणार नाहीत, कोणी पण मंत्र्याला धमकी देणार, कोण नाही धमकीत मंत्र्याला, कोण इशारे देत नाही मंत्र्याला, प्रत्येक जण मंत्र्याला देतो, कारण तो एक पालकत्व त्याने स्वीकारलेला असतं, एक संविधानाच्या पदावर बसलेला असतो, त्याच्या संग जात जोडीचे. अरे काय तुम्ही केविलवाना प्रयत्न करायला लागलात, हे चांगलं नाही. मला प्लीज मोर्चा सुरू झाल्यावर मला हॉस्पिटलला कालच माझी तब्येत खराब होती त्या व्यासपीठावरतीच.
पाटील, एकच प्रश्न मला की आरक्षण मागताना मुख्यमंत्र्याच्या ऐवजी उपमुख्यमंत्र्याच्या हातात आहे. आता ते गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे आणि आपण अन्न औषध प्रशासन किंवा अन्न आणि पुरवठा मंत्र्यांना गृहीत धरतोय, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सोडून सुद्धा या केसेसमध्ये त्यांची काही जबाबदारी नाही का फडणवीसांची?
त्यांनी कुटुंबाला बोलून घेतलंय अशी मला माहिती मिळाली, सांगितलं सुद्धा मला कुटुंबानं पण बोलून घेतलंय आणि याच्यातला एकही आरोपी सुटणार नाही हेच वाक्य त्यांचं परभणीच्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आहे. मग आता आरोपी सुटणार नाहीत, आहे ती साखळी धरली जाणार. पूर्ण हे रॅकेट आहे, संघटित गुन्हेगारीचं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे. यांना जातपात नाही कळत, पैसा कळतो फक्त, नोटा कुठे आहेत, माल कुठं आहे एवढंच कळतं. जातपात यांना काहीही कळत नाही. ते जात कळणारे, समाज कळणारे, OBC कळणारे आणि जनता समजणारे हे ते दुसरे नेते होते, हे नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, म्हणून तर मराठी शांत आहेत की एकही याच्यातला सुटणार नाही, सगळे धरण्यात येणार, सगळे फासावर जाणार. यातला एक बी सुटला गाठ मराठ्या संघ आहे.
अजून एक आरोपी अटक नाहीये आणि मस्साजोगचे ग्रामस्थ उद्या आंदोलन करणार, उद्यापासून त्यांनी 10 दिवसात अल्टिमेटम दिलं.
सापडन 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 लपला असन पदराच्या आडुंगी सापडन, कुठं नाही पदराच्या आडुंगी लपला असन येईल.
तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहे आणि काल तुम्ही असं म्हणाला की 25 तारखेनंतर धनंजय मुंडेंकडे मी बघतो, नेमकं काय कशा पद्धतीने बघणार आहे, नेमकं काय?
पण कायदेशीर म्हणलो बघतो, कायदेशीर बघतो. त्यामुळे त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको, पण ती लाभार्थी टोळी उठत. मी खोटं बोलत नाही, माझं तोंड कोरडं पडायलं, मला हॉस्पिटलला जायचं आहे, पण समाजाचा एका लेकराचा न्याय आहे, सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी मोर्चा आहे, त्यामुळं समाज म्हणून मला येणं गरजेचं होतं. पण तुमचा प्रश्न अर्धवट राहू नये म्हणून न्याय घेऊस तर मी हटत नाही.
तुमच्या मोर्चांच्या विरोधामध्ये
माझ्यावरती किती गुन्हे दाखल केले लाभार्थी टोळी धनंजय मुंडेंनी उठून. धनंजय मुंडेचा पाय खोलात चालला, आणखीन खूप खोलात चाललाय, त्याच्या लक्षातच येणार तो काय करून घ्यायला लागलाय. फोन करतो ओबीसी नेत्याला, माझ्या बाजून उठा, लाभार्थी टोळीला म्हणतो माझ्या बाजून उठा, आंदोलनं करा. अरे माझ्यावर हजारो केस झाले तरी मी गरिबाच्या न्यायासाठी लढायचं बंद करणार आहे का? मला SITत काही सापडलं नाही, माझ्याजवळ आई काय, माझा समाज सोडता. मी गोरगरिबाच्या न्यायासाठी मी जातीवाद करत नाही, मला एवढंच खटकते. तुम्ही जातीवाद म्हणतात कसं काय? कोणत्या जातीला दुखवलं का? कोणत्या जातीसाठी धावून गेलो नाही? नेत्याला सोडत नाही हा, आणि नाही सोडणार.
प्रतिमोर्चे निघताय ते स्पॉन्सर आहे असं आपण
ठरून ही टोळी पाटील
चुकीच
प्रति मोर्चे निघताय ते स्पॉन्सर्ड आहे का?
पाटील पाटील ही ठरून अशी टोळी तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करते.
दादा, चुकीचा पायंडा धनंजय मुंडे या राज्यात पाडायला लागलाय. खून झाल्याच्या नंतर प्रतिमोर्चे काढून आरोपीला साथ द्यायची, ही पायंडा चुकीचा आहे. उद्या जर असे खून झाले तर लोक सर्रासपणानं सराईतपणानं मोर्चे धडाधड काढते ना आरोपीच्या बाजूनं, एक लक्षात ठेवा. ही पायंडा धनंजय मुंडेचा चांगला नाही. त्याच्या पाप त्याला झाकवण्यासाठी ओबीसी सुद्धा मध्ये ओढतोय. याच्यात ओबीसीचा जातीचा काही संबंध नाही. तो मंत्री आहे, त्याला लोक बोलणार आणि आरोपीला जो जो साथ देईल त्याला सुद्धा बोलणार. आणि तू किती केस कर म्हणा, मी न्यायाला हटत नाही.
पाटील, ही ठरून ठरून चाललेलं टार्गेट आहे तुम्हाला.
धन्यवाद. ठरून ठरून षडयंत्र, धनंजय मुंडेंनी रचलेलं षडयंत्र.
संतोष देशमुखांचा.
विजय नाही.